नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. आपल्याला वांग्याला महत्त्वाची फवारणी करायची आहे. खूप आर्द्रता होत आहे, तर आपल्याला थ्रिप्स आणि काही पांढऱ्या माशीचं थोडंफार प्रमाण आहे. मागची फवारणी आपण घेतलेली होती पांढऱ्या माशीची, त्यामुळे आपल्याला पांढऱ्या माशीचा चांगला असा रिझल्ट आलेला आहे. पांढऱ्या माशीचं प्रमाण कमी आहे, पण आपल्याला एक अळीचं चांगलं उत्कृष्ट अळी नियंत्रण करणारं औषध घ्यायचं आहे. बायोमधून घेणार आहे आपण. तर अळीचा जास्त प्रकोप असल्यामुळे आपल्याला अळीचं चांगलं नियंत्रण करायचं आहे. तर अळीच्या नियंत्रणासाठी एक औषध घेऊ आपण. त्यानंतर अळीचं नियंत्रणासाठी त्याच्यासोबत आपण एक गॅस पॉयझनसुद्धा घेणार आहे, एक बुरशीनाशक घेणार आहे, एक टॉनिक घेणार आहे. तर हे असं आणि एक खताचे लिक्विड स्वरूपात एक खतसुद्धा आहे, ते सुद्धा आपण घेणार आहे. तर या सर्वांची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हा वांग्याचा प्लॉट आहे आपला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. हे बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, अशी वांग्याला कीड लागत आहे. तुम्हाला दिसते की माहीत नाही कॅमेऱ्यातून, असे वांग्याला अशी कीड लागत आहे. तर आपल्याला या किडीचं चांगलं नियंत्रण करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगतो. शकता मित्रांनो, हे संपूर्ण आपल्या 3000 झाडं आहे वांग्याची. आपण हे 1.25 एकरामध्ये क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे. तर हे समोर बघू शकता तुम्ही, आपण हे याचं अंतर आपण 2 बाय 8 फुटावर लावलेलं होतं. तर बघू शकता तुम्ही, आता थोडीशी जागा राहिलेली आहे चालायमध्ये. हे बघू शकता तुम्ही समोर बघा, आता थोडीशी जागा राहिलेली यामध्ये. तर हे वांगे लावायचे असले तर मिनिमम 8 फूट अंतर तरी पाहिजेच, तरच त्यात व्यवस्थित चालता येते. नंतर जास्त दाटी झाल्यानंतर अळ्यांचा पण अटॅक जास्त होतो, पांढरी माशी, थ्रिप्स याचासुद्धा अटॅक जास्त होतो. तर चला शेतकरी मित्रांनो, आता बघूया आपण.
करा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण हे असे प्रोडक्ट आणलेले आहे. तर आपण सगळ्यात पहिले तुम्हाला हे सांगतो मी, कॉन्टिस हे एक बुरशीनाशक आहे. हे खूप उत्कृष्ट असं बुरशीनाशक आहे, हे बायोमधूनच आहे. तर कॉन्टिस नाही मिळाला तुम्हाला तर तुम्ही शामीर घेऊ शकता, शामीर नाही मिळालं तुम्हाला तर कस्टोडिया घेऊ शकता. तर याचं 15 लिटर पाण्यासाठी आपल्याला 25 ml घ्यायचं आहे. कस्टोडिया जर मिळालं ते सुद्धा 25 ml घ्यायचे आहे. शामीर मिळालं तुम्हाला तर ते 40 ml घ्यायचे. तर याने सगळ्या प्रकारचे बुरशीचं चांगलं नियंत्रण होते. त्यानंतर पाटील बायोटेकचं सगळ्यात उत्कृष्ट असं प्रोडक्ट आहे पॉलिबिऑन. यामध्ये ॲमिनो आहे, ॲमिनो भरपूर प्रमाणात ॲमिनो ॲसिड आहे. तर तुम्हाला जर हे जर नाही मिळालं तर तुम्ही आपलं सिजेंटा कंपनीचं इसाबियन ते सुद्धा घेऊ शकता. इसाबियन नाही मिळालं तर तुम्हाला परीस कंपनीचा टॉपअपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे तिन्ही औषधे एकाच प्रकारे काम करतात. तर याचं प्रमाण आपल्याला 40 ते 50 ml 15 litre पाण्यासाठी घ्यायचं आहे. खूप चांगला असा रिझल्ट आहे आणि झाडाची क्वालिटी एकदम हिरवीगार राहते आणि झाडाला नवीन ब्रँचेस फुटण्याससुद्धा मदत होते. त्यानंतर हे बॉस 5G या नावाने येतं. यामध्ये आपल्याला पोटॅशचे प्रमाण यात पाहायला मिळते आणि थोडे ॲमिनो ॲसिडसुद्धा याने फुलं लागण्याससुद्धा मदत होते. तर ह्याचं प्रमाण आपल्याला 50 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. पोटॅशमुळे फळांची साईज वगैरे चांगली होईल आणि चकाकी शायनिंग वाढेल. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं होतं अळीचं उत्कृष्ट नियंत्रण करणारं आपल्याला अळीनाशक घ्यायचं आहे. तर हे चॅम्पियन या नावाने आहे, हे बायोचं आहे. तर तुम्हाला चॅम्पियन जर नाही मिळालं समजा, तर तुम्ही अळीसाठी तुम्हाला जर गोदरेजचं ग्रासिया जर मिळालं तर ते घेऊ शकता तुम्ही. तर 15 लिटर पाण्यासाठी 15 ml घ्यायचं आहे आपल्याला. याने सगळ्या प्रकारच्या अळ्या चांगले नियंत्रण होतात. आणि त्याच्यासोबत आपल्याला एक गॅस पॉयझन घ्यायचं आहे. तर हे असं एक गॅस पॉयझन घेतलेलं आहे आपण, PI कंपनीचं आहे. यामध्ये घटक आहे इथिऑन 50% EC. तर एक गॅस पॉयझन म्हणून काम करते आणि पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, लाल कोळीसुद्धा असले सर्व एकाच औषधाने सगळे चांगले उत्कृष्ट असे नियंत्रण मिळते आपल्याला. तर हे गॅस पॉयझन म्हणून सुद्धा काम करते. आपण या अळीच्या औषधासोबत याचं कॉम्बिनेशन घेणार आहे. 50 मिली सॉरी 40 ml तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी 40 ml चा वापर करायचा आहे. आणि यासोबत आपल्याला एक स्टिकर घ्यायचं आहे. त्याचं 5 ml ते 7 ml प्रमाण तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आता हे सर्व असं एकत्रित करून आपल्याला फवारणी घ्यायची. आता बरेच लोक कमेंट्समध्ये म्हणतात, सर इतके सर्व औषधे एकाच चालतात का, काही प्रॉब्लेम होत नाही का? तर असं काही अडचण येत नाही आपल्याला. आता आपण बघा 1 2 3 4 5 प्रकारचे औषधे घेणार, स्टिकर कोणत्या एखाद्या औषधासोबत टाकलं तर चालतं. 5 प्रकारचे आपण 5 बकेट घेणार आहे आणि आपल्याला जितके पंप बनवायचे तितके आपण तितके ग्लास पाणी घेणार आहे. तर तितके ग्लास पाणी घ्यायचं आणि वेगवेगळे औषध जेवढं 5 प्रकारचं 5 बकेटमध्ये वेगवेगळ्या 5 प्रकारच्या बकेटमध्ये औषध कालवायचं. आणि जेव्हा आपण टाकी भरताना जेव्हा औषध आपल्याला टाकायचं आहे टाकीमध्ये, तर प्रत्येकातून एक एक ग्लास घ्यायचा आणि टाकीमध्ये टाकायचं. म्हणजे ते कॉम्बिनेशन जे मिक्स करतो आपण ते सेपरेट सेपरेट राहतं, त्याच्यामुळे ते एकामेकावर क्रिया करायचं काही परिणाम होत नाही त्याचा. तुम्ही जर सगळे एकाच बकेटमध्ये टाकसाल तर त्याची क्रिया होऊ शकते. तर तुम्ही वेगवेगळ्या बकेट जेवढे प्रकार तुम्ही 4 प्रकारचं औषध असलं 4 बकेट घ्या, 5 प्रकारचं असलं तर 5 प्रकारचं बकेट घ्या. असं करून तुम्ही तसेच फवारणी करा, तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही आणि 100% असा रिझल्टसुद्धा मिळेल तुम्हाला. तर अशी तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.